बदनापूर तालुक्यात भरदिवसा चोरी, चोरट्यांनी एक लाख त्र्याण्णव हजाराचे सोने चांदीचे दागिने पळविले. घरात कोणी नसल्याचे बघून अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा घराची कडी उघडून घरातील लोखंडी कपाट तोडून एक लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने चांदीची वस्तू व नगद रक्कम पळविली असल्याची घटना सोळा ऑगस्ट रोजी दुपारी एक ते तीन वाजेच्या सुमारास वरुडी शिवारात घडलेली आहे. बदनापूर तालुक्यातील वरुडी फाटा येथील गणेश विष्णू शिंदे वय वर्ष एकतीस, व्यवसाय शेती यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली की माझे साडेपाच एकर शेती व घर वरुडी शिवारात शेतगट नंबर एक्क्याऐंशी व ब्याऐंशी मध्ये आहे. सदर घरात मी, माझी पत्नी लताबाई, दोन मुले, आई अनुसया, वडील विष्णू शिंदे असे राहतो. सोळा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास माझे आईवडील व पत्नी मोसंबीच्या शेतात कामासाठी गेले. माझे दोन्ही मुले शाळेत गेले होते व मी तहसील कार्यालय बदनापूर येथे शेतीच्या कामानिमित्त घराची फक्त कडी लावून कुलूप न लावता आलो होतो. माझे तहसीलमधील काम आवरून परत घरी दुपारी चार वाजता घरी आलो तेव्हा माझे दोन्ही मुले व वडील घरात आले होते. वडिलांचे दुखत असल्याने त्यांना दवाखान्यासाठी दूत हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे गेलो. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास माझी पत्नी व आई शेतातून आले तेव्हा माझी पत्नी हिने मला फोन करून सांगितले की आपल्या घरामधील लोखंडी कपाट व दुसऱ्या घरातील लोखंडी पेटी उघडी दिसत आहे. त्यात ठेवलेले सोन्याचे दागदागिने, नगदी पैसा दिसून येत नाहीये व कपाटातील सामान अस्तव्यस्त दिसत आहे. कोणीतरी अज्ञात चोरट्याने सोन्याचे दागदागिने, नगदी पैसे चोरून नेले आहे. तुम्ही ताबडतोब या असे सांगितल्याने मी वडिलांना धु घेऊन परत संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास घरी आलो. घरातील झालेला प्रकार मी पहिला. सदरील घटना साधारणतः दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान घडली. त्याचवेळी आमच्या घराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे बटनही टीव्हीला जोडले असल्यामुळे ते बंद केलेले होते, त्यामुळे त्यामध्ये घटनाक्रम आला नाही. ही सदर घटनेबाबत आसपास माहिती घेऊन आज रोजी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलो आहे. माझ्या घरातून ऐंशी हजार रुपये किमतीचे प्रत्येकी दहा ग्रॅम चाळीस हजार रुपये प्रमाणे दोन सोन्याचे एक दाणे, अडतीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम सोन्याची पोत, सदतीस हजार रुपये किमतीचे कानातील दहा ग्रॅम सोन्याचे झुमके व वेल सात हजार रुपये किमतीचे प्रत्येकी एक ग्रॅम सोन्याचे नाकातील दोन नथ, सतरा हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम कानातील सोन्याचा बाळी, नऊ हजार किमतीचे वीस बार चांदीचे कड, पायातील चैन, पाच हजार रुपये किमतीचे नगदी रोख ज्यात शंभर दोनशे रुपये चलनी नोटा असून असे एकूण एक लाख त्र्याण्णव हजार याचा ऐवज चोरीस गेलेला आहे. सदरील तक्रारीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात सतरा ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.